आपले मत, आपले भविष्य, आपले मत, आपले भविष्य. चला मतदान करूया, लोकशाही रुजवूया. चला मतदान करूया.
नमस्कार, नमस्कार, नमस्कार. उपस्थित सर्व सुज्ञ मतदार बंधू भगिनींना नम्रतेचं आवाहन करण्यात येते की येत्या 33 मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये, 33 मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये 23 मे 2024 रोजी होऊ घातलेल्या मतदानाच्या दिवशी सर्व सुज्ञ मतदार बंधू भगिनींनी आपल्या मतदानाचा हक्क नोंदवून आपलं मतदान करावं. लोकशाहीचा आहे आधार, आपले मत घालवू नका बेकार. मावळ लोकसभा मतदारसंघांतर्गत
बॅनर नको आहे, बॅनर बॅगेत पॅक केलाय आम्ही.
सुज्ञ मतदार नागरिक बंधू भगिनींनो, मतदार जनजागृती मोहिमेअंतर्गत या काढण्यात आलेल्या रॅलीमध्ये आपला सर्वांचा सक्रिय सहभाग अपेक्षित आहे. मतदान आपल्या हक्काचं, आपल्या देशाचं भविष्य घडवण्यासाठी सर्वांची आहे जबाबदारी. मतदान करणार सर्व नरनारी. लोकशाही आहे आधार, आपले मत घालवू नका बेकार. 18 वर्षाचे वय केले पार, मतदानाचा मिळाला अधिकार. निर्भय होऊन मतदान करा, देशाचा सन्मान करा. मतदार जनजागृती मोहीम आज संतोषजी जांभळे मंडळ अधिकारी, अरुणजी विषय मंडळ अधिकारी कळंब, विकास गायकवाड तलाठी नेरळ, त्याचप्रमाणे अंगणवाडी सेविका, ग्रामपंचायत कर्मचारी, सर्व शासकीय कर्मचारी, महिला बचत गट नेरळ सर्व सदस्य, त्याचप्रमाणे नेरळमधील सर्व नागरिक, मान्यवर मतदार भव्य कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाअंतर्गत आपण सर्वांनी मतदान करून आपला अधिकार, आपला हक्क बजवायचा आहे. लोकशाही आहे आधार, आपले मत घालवू नका बेकार. निर्भय होऊन मतदान करूया, देशाचा सन्मान करूया. सर्वांची आहे जबाबदारी. आहे सन्माननीय श्री किसन जावळे साहेब, जिल्हा निवडणूक अधिकारी, त्याचप्रमाणे सन्माननीय श्री शीतल रसाळ साहेब, तहसीलदार तथा सहाय्यक मतदार नोंदणी अधिकारी, आपल्या सर्वांचं 33 मावळ लोकसभा मतदारसंघ, कर्जत विधानसभा मतदारसंघामध्ये आपलं हार्दिक हार्दिक स्वागत. मतदार जनजागृती मोहिमेअंतर्गत सहभागी होऊन मतदार जनजागृती अभियानाला संपूर्णपणे पाठिंबा द्यायचा आहे. छोडकर सारे काम, चलो करे मतदान. बूढ़े हो या नौजवान, चलो मिलकर करे मतदान. जागरूक नागरिक होऊया, अभिमानाने मतदान करूया. मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा जागा हो.
आपलं मत, आपलं भविष्य, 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 आपलं मत.
नाही राव.
आपल्या भारत देशाची लोकशाही ही बलशाली व बळकट करण्याच्या उद्देशाने आज आपल्या भारतीय निवडणूक आयोगाने जे निवडणूक घोषित केलेली आहे, संपूर्ण लोकशाहीचा उत्सव संपूर्ण देशामध्ये आज रोजी साजरा होत आहे. ह्या उत्सवामध्ये येणारं मतदान 13 मेला 33 मावळचं होणार आहे. ह्या मतदानामध्ये प्रत्येक मतदाराने प्रत्यक्ष सहभागी होऊन 100% मतदान व्हावं हा त्यामागचा उद्देश असल्याकारणाने मतदार जनजागृतीसाठी आज भव्य स्वरूपात एक रॅली काढण्यात आली होती. या रॅलीचं उद्घाटन आमचे तहसीलदार आदरणीय शीतल रसाळ यांनीच्या हस्ते होऊन ही रॅली इथे विसर्जित करण्यात आलेली आहे. सदरची संकल्पना आपल्या 33 मावळ मतदारसंघाचे सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा उपविभागीय अधिकारी आदरणीय अजित नैराळे यांच्या संकल्पनेतून व मार्गदर्शनातून संपूर्ण मतदारसंघामध्ये मतदार जनजागृतीची मोहीम यशस्वीरित्या पार पाडत आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आज रोजी हा संपूर्ण कर्जत 189 विधानसभेच्या भागामध्ये संपूर्ण कार्यक्रम चालू आहे.